कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा अलिबाग तालुक्यातील नवेदर बेली या गावातील एका पती पत्नीचा अलिबाग मांडवा रोडवरील माने फाट्याजवळ ती झालेल्या भीषण अपघातात जागीच मृत्यू झाला यानंतर त्यांचा एकुलता एक मुलगा असलेला पार्थ पाटीलच्या पार्त डोक्यावरचं मातृपितृछत्र हरपल्यानंतर पार्थ पाटीलवरती मोठं आभाळ कोसळलं यानंतर एकटा पडलेल्या पार्थ पाटील याच्या मदतीसाठी अलिबाग मुरुड मतदारसंघातील माजी आमदार मधुकर ठाकूर यांचे सुपुत्र ठाकूर आणि त्यांचे नातू सम्राट ठाकूर धावून आले पार्थ पाटील याला मोठी आर्थिक मदत करून ठाकूर पिता पुत्रांनी पार्थच्या अडचणींच्या प्रसंगी त्याला मोठा आधार दिला राजाभाऊ ठाकूर यांचे सुपुत्र हे सुद्धा बारावीमध्ये शालेय शिक्षण घेत आहेत मात्र माझ्याच वयाच्या मुलावरती अशी वेळ आली आहे हे समजताच सम्राटने देखील त्याची वर्षभरातील साठवलेली पॉकेट मनी पार्थला सहज मदतीसाठी पुढे केली आहे तर राजाभाऊ ठाकूर यांनीही एक लाखाचा धनादेश पार्थच्या हाती देत सामाजिक बांधिलकी आणि माणुसकीचा वारसा जपलाय माझ्या आजोबा असतील ते नक्कीच नेहमी सगळ्यांना मदत करायचे माझे बाबा असतील ते पण सगळ्यांना मदत करतात नेहमीच आज मला समजलं बाबा बोलले की आपण असं असं इथे जायचं आहे तर मी माझ्यातले जे सेव्ह केलेले पॉकेट मनी होते ते घेतले आणि त्या त्या पार्कला दिले म्हणजे आज जी त्याच्यावर जी वेळ आली ती नक्कीच कोणावर येऊ नये त्याच्या आईवडील एका अपघातात गेलेले आहेत आणि म्हणून मी त्याला एक मदत म्हणून एक माझ्यातले सेव्ह केलेले मनी दिलेले नाही बाबांनी देखील दिलंच पण असं मला वाटलं की आपण पण काहीतरी हे करावं कारण कारण तो आज एक विद्यार्थी आहे आणि त्याला गरज आहे आज त्याच्या आईवडील म्हणजे एक त्याचं जे सगळं हे करतात ते त्याचे त्याच्यासोबत नाही राहिलेले आहेत मग मी संतोष सादाशिव पाटील आणि आता जो अपघात झाला तो माझा छोटा भाऊ विश्वास सादाशिव पाटील त्याची पत्नी यांचा दोघांचाही तिथे या, अगदी दुर्दैवी मृत्यू अपघात झाला म्हणजे अगदी काही चूक नसताना आमची दोन माणसं विनाकारण तिथं त्यांच्या चुकीमुळं त्यांचा जीव गेला आणि आता तो हा त्यांचा मुलगा आहे एकच तर त्याचं पण आम्हाला तर पुढे भविष्याचा आम्हाला विचार पाडलेत तर पण काही लोक आम्हाला मदतीचा हात पुढे करतात त्या आजच म आमदार मधु ठाकूर यांचे चिरंजीव राजाभाऊ ठाकूर यांनी या आमच्या मुलासाठी एक लाखाचा चेक आणून दिला आत्ता जेवून गेले ते आणि त्यांच्या एवढाच एक छोटा मुलगा आहे आमच्या मुला एवढा त्यांनी वीस हजाराची कॅश दिली आणि पुढं तुम्हाला कसली मदत लागली तरी आम्हाला सांगायचं असं सांगून गेलेत ते